नमस्कार शेतकरी मित्रांनो, महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत नवीन विहीर खोदणाऱ्या शेतकऱ्यांना पूर्वी तीन लाख रुपयांपर्यंत अनुदान दिलं जात होतं, परंतु गेल्या वर्षी याचं अनुदान वाढून आता जवळपास चार लाख रुपये प्रति विहीर एवढं अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, यावर्षी बऱ्याचशा नागरिकांनी ग्रामपंचायतमध्ये विहीर खोदण्यासाठी अर्ज केलेला आहे, परंतु ग्रामपंचायतमधील आता प्रत्येक ग्रामपंचायतीची हीच दशा आहे की ग्रामपंचायतमधले जे पण काही पदाधिकारी काय करतात तर त्यांच्या जवळचे किंवा संपर्कातले राजकीय जे पण काही म्हणजे त्यांचा फायदा असणाऱ्या लोकांच्या त्या विहिरीला मंजुरी देतात आणि त्यामुळे जे गरजू सर्वसामान्य जे शेतकरी आहेत तर त्यांना विहिरीला कधीच मंजुरी मिळत नाही. त्यामुळे ही जी पूर्णपणे स्टेप आहे तर ती बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि आता ऑनलाईन अर्ज स्वीकारायला सुरुवात केलेली आहे. परंतु आपल्या व्हिडिओचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या गावामध्ये नवीन विहिरीसाठी नेमक्या कोणकोणत्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेला आहेत. मित्रांनो, आता बऱ्याच वेळा काय होतं की आपण तर फाईल बनवून देतो, परंतु जे पण काही जे पदाधिकारी आहेत तर त्यांनी खरोखर ते म्हणजे अर्ज जो आहे तो ऑनलाईन केलेला आहे का नाही हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं, किंवा आपल्या गावामध्ये नेमक्या कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या विहिरीला मंजुरी मिळालेली आहे, म्हणजे आपण आपल्या ग्रामपंचायतीची पूर्ण कुंडली काढणार आहोत की कोणकोणत्या गावातील शेतकऱ्यांना विहिरीला मंजुरी मिळालेली आहे, कोणाची विहीर नामंजूर झालेली आहे, संपूर्ण माहिती आपण कशा पद्धतीने जाणून घ्यायची, संपूर्ण ए टू झेड माहिती जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब करण्यासाठी खाली काळ्या कलरचं बटन दिलेलं आहे. तर चला मित्रांनो, आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे. तर मित्रांनो, क्रोम ब्राउझरमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे नरेगा ग्रामपंचायत, गुगलवरती सर्च करायचं आहे. त्यानंतर जी एक नंबरला वेबसाईट दिसेल तर या वेबसाईटवरती यायचं आहे. आता इथे डाटा एंट्री आणि जनरेट रिपोर्ट्स अशा प्रकारचे ऑप्शन देण्यात आलेले आहेत. तर तुम्हाला इथे खाली दोन नंबरचा ऑप्शन आहे बघा, जनरेट रिपोर्ट्स, तर याच ऑप्शनवरती तुम्हाला इथे एकदा क्लिक करायचं आहे. मित्रांनो, इथे क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे हे लोड होत आहे आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे अशा प्रकारचा इंटरफेस आलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे आपलं महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे आणि महाराष्ट्र राज्य निवडल्याच्या नंतर परत हे एक नवीन वेबसाईटवर तुम्हाला रिडायरेक्ट करेल. आता मित्रांनो तुम्हाला इथे फायनान्शियल इयर निवडायचं आहे, म्हणजे आपल्याला कोणत्या वर्षाचा डेटा बघायचा आहे, तर मी इथे तेवीस चोवीसच निवडत आहे. त्यानंतर मित्रांनो डिस्ट्रिक्टमध्ये तुम्हाला तुमचा जिल्हा, त्याच्यानंतर खाली तालुका आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमची ग्रामपंचायत निवडायची आहे. तर मी इथे फास्टमध्ये निवडून घेतो.
मित्रांनो, सर्व निवडल्याच्या नंतर तुम्हाला प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि प्रोसीडवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. आता मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता पाच नंबरला ऑप्शन आहे I P P E. तर इथे तुम्हाला दोन ऑप्शन देण्यात आलेले आहेत, ते म्हणजे ॲप्लिकेशन रजिस्टर आणि लिस्ट ऑफ वर्क. तर तुम्हाला या लिस्ट ऑफ वर्क याच ऑप्शनवरती इथे एकदा क्लिक करायचं आहे. मित्रांनो यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. आता मित्रांनो तुम्हाला इथे कामाचा वर्ग, तर मित्रांनो इथे कामाचा वर्गमध्ये तुम्हाला इथे ऑलच सिलेक्ट करायचं आहे आणि वर्क स्टेटस, तर इथे सुद्धा तुम्हाला ऑलच सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे तिथे काय होईल की समजा जर आपण एखादी कॅटेगरी निवडली तर ते पूर्णपणे म्हणजे जे पण काही गावातले नाव आहेत तर ते दाखवत नाही आहे, त्यामुळे तुम्हाला इथे देखील ऑलच सिलेक्ट करायचं आहे. आणि फायनान्शियल इयर आपण पाठीमागे देखील बघितलं होतं की आपल्याला दोन हजार तेवीस चोवीसचाच डेटा बघायचा आहे, म्हणजे आपण जे पाठीमागे टाकलं होतं तर तेच मी इथे निवडतो. तुम्हाला ज्या वर्षाचं बघायचं आहे ते वर्ष तुम्ही इथे टाकू शकता. तर मित्रांनो इथे संपूर्ण माहिती फिलअप केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता हे लोड घेत आहे आणि मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता आपल्या गावाची पूर्णपणे यादी या ठिकाणी आलेली आहे. आता मित्रांनो काही कारणास्तव मी इथले नाव म्हणजे ब्लर केलेले आहेत, म्हणजे कोणाचीही पर्सनल माहिती आपण शेअर करू शकत नाही यूट्यूबवरती, त्यामुळे तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता इथे या शेतकऱ्याने विहिरीचा अर्ज केलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही ते बघू शकता या ठिकाणी हा अप्रूव्ह देखील झालेला आहे. तर मित्रांनो तुम्ही ते बघू शकता आणि हे जे खालचे जे पण काही म्हणजे गावातले जे नावं आहेत विहिरीसाठी दिलेले तर हे न्यू आहेत, म्हणजे त्यांची अजून विहिरीला मंजुरी मिळालेली नाही. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या गावातील यादी देखील चेक करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला देखील नवीन अर्ज करायचा असेल ऑनलाईन पद्धतीने तर तो नेमका कशा पद्धतीने करायचा यावर लवकरच व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाकी आजचा व्हिडिओ कसा होता ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.